नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत घरगुती पद्धतीने झटपट होणारा pav bhaji masala. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. pav bhaji masala करण्यासाठी इथे एका कढईमध्ये साधारण चार चमचे धणे घेतलेले आहे, दोन चमचे जिरं घातलेलं आहे आणि एक चमचा बडीशेप घातलेली आहे. आता सर्व खडे मसाले घालून घेऊया. त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, मसाल्याचा वेलदोडा, लवंग आणि मिरं घालून घेऊया आणि सर्व मिश्रण साधारण पाच ते दहा मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, अशाच छान छान रेसिपीजसाठी Niha Ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. इथे आपले मिश्रण सर्व व्यवस्थितपणे भाजून झालेले आहे. आता एका मिक्सिंग जारमध्ये सर्व मिश्रण काढून घेऊया. आता यामध्ये साधारण एक चमचा हळद, तीन ते चार चमचे लाल तिखट पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरते मीठ घालून सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता pav bhaji masala आपला तयार झालेला आहे. रेसिपी अतिशय छोटी आणि छान आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.